नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा मोठा बैल बाजार दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. व बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी मित्रांनो, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला जे काही माडवी बैल व जे काही बैल आलेले गावठी वगैरे त्या बैलांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. चला मग आता बघू आता त्यांच्या दावणीला नवीन काय आलेलं आहे. नमस्कार भाऊ, किती बैल आहे मयूर दादा आज आपल्याकडे?
नमस्कार दादा. आपल्याकडे बावीस बैल होता दादा.
बावीस बैल होते का?
हो, बाकीचे बैल विकले आज सकाळ.
बाकी बैल विकले. तर खरेदी कुठली होती आजची आपली?
आजची राजपिपलाची.
राजकोटची होती का?
हो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, नेहमी त्यांच्याकडे बैल असतात धरणगाव तालुक्यात. नेहमी म्हणजे त्यांची दावण लागते मित्रांनो आणि खात्रीची बै- बैलजोडी असतात, मार्क्यापेक्षा पळ्याची संपूर्ण मालक असतात मित्रांनो ते. तसंच आजच्या बाजार वगैरे कसा होता मयूर दादा?
हा, आजच्या चांगला होता बाजार.
बाजार वगैरे कसा होता आजच्या? चांगला होता बाजार म्हणजे.
हो,
तर मित्रांनो बघू शकता, हे किती दात गोरे आहे मित्रांनो? अं, ब- दादा सहा सहा दात आहे का?
सहा सात आहे त्याचे. हो, हा सगळ्या कामाची गॅरंटी.
चालू आहे का आम्हाला? बघा मित्रांनो, सहा सहा दात गोरे आहे, बघू शकता तुम्ही, एकदम गॅरंटेड गोरे आहे मित्रांनो. आपले मयूर दादा आहे, बापू दादा आणि त्यांचे चिरंजीव, त्यांच्या बैलजोड्यांची आपण संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, एकदम चांगले बैल आहे मित्रांनो, बघू शकता. हिच्यात का काय किंमत लावली मग?
एक पाच.
एक लाख पाच लावली आहे का?
हो, तर पुरी गॅरंटी मारक्या पट्यावर
गॅरंटी पडेल संपूर्ण असं आहे का? दोन दिवस तीन दिवस बैल गोरे हाकलून पैसे.
पैसे. आठ आठ दिवस हाकलून पैसे, फक्त ओळख देऊन द्या.
हे चालू आहे म्हणजे गाड्या वखरला एकदम क्लिअर असं आहे का? ओळख देऊन द्या, आठ दिवस बैल जोडी हाकलून पैसे.
हो,
बघा शेतकरी मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी देत आहे आपल्या मयूरदान. ते नेहमी म्हणजे धरणगावचे व्यापारी पण आपल्या चोपड्या तालुक्यात व्यवहार करायला म्हणजे जर थोडीफार बी जर ओळख झाली तर त्याच्यामध्ये ते एक लाखमध्ये किती? एक लाख
एक पाच सांगायची किंमत आहे आपली.
एक पाच सांगायची आहे, तर द्यायला कसं राहील मग?
हो, द्यायला आले तर कमी जास्त करून टाकू आपण.
आलं तर कमी जास्त करून पाच दहा हजार रुपये कमी करून देऊन देऊ शेतकरीला. बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बाकी जे काही जोडे आहे त्यांचे पण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. काय किंमत याची वाली? सांगायला पंच्याहत्तर हजार आहे का? होईल व्यवहारमध्ये कमी जास्त? बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये दोन चार हजार रुपये कमी होता, कारण की बैलजोडीची सांगायची किंमत असते. एक शब्द शेतकरीच्या आणि एक शब्द एक शब्द व्यापारीचा असतो मित्रांनो. त्या त्याच्यामध्येच कणी जे काही म्हणजे व्यवहार करता ते आपण तुम्हाला काही सांगू शकत नाही आणि मध्ये वगैरे आपण पडू शकत नाही. व्यापारी शेतकऱ्यांमध्ये जे काही व्यवहार होईल ते दोघांमध्ये आपसमध्ये होतो मित्रांनो. काय किंमत आहे म्हैचीवाले? पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे.
हा, पोरे करतात ते पुरं सर्व कामाला उभ्याटी.
दाताला कशी आहे? दाताला करदात आहे का? असं का चालू आहे गाडा वखरला एकदम क्लिअर असं आहे का? उबालटीची गॅरंटी. बघा मित्रांनो, उबालटीची गॅरंटी आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की गॅरंटेड बैलजोडी असतं नेहमी त्यांच्याकडे. बघू शकता तुम्ही. बाकी बैल कुठे आपले?
ही जोडी हे तीन आहे, तीन पूर्ण
हे का आपले दावण पूर्ण आहे काय म्हणजे? असं आहे का? बघा मित्रांनो, हे पण दावणीतील बापू धनगर यांच्या दावणीतील सिंगल बैल आहे. बघू शकता तुम्ही, हा पण बैल आहे त्यांच्या दावणीतील. एक नंबर आहे, मोठ्या मापाच्या बैल आहे मित्रांनो, माणसापेक्षा एकदम फुल हायटेड बैल आहे. तर मयूर दादा याची किंमत काय लावली मयूर दादा?
हे जे एकाहत्तर हजार आहे. हो,
एकाहत्तर हजार आहे का? असं आहे का? किती दाताला?
दादाला पूर्ण होतोय.
दाताला पूर्ण होतोय. होईल व्यवहारमध्ये याच्या पण कमी जास्त?
मग कमी जास्त होईल ना.
असं आहे का? बघा मित्रांनो, सांगायची किंमत एकाहत्तर हजार रुपये. शेतकरी आल्यावर पंचावन्न हजारला मागितला गेला आहे.
मागवतोय तो पंचावन्न हजारचा. हो,
बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपयाला मागितला गेलेला आहे. आपले बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील व्यापारी यांच्या दावणीतील हा बैल आहे मित्रांनो. पंचावन्न हजार रुपयाला बैल मागितला गेला. मी तुम्हाला बैल तरी पण मागून पुढून संपूर्ण दाखवून देतो. आणि त्यांच्या दावणीला मित्रांनो बैल बदला वगैरे करून पण व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बघू शकता. ही जोडीची काय काय किंमत आहे मयूर दादा?
यांच्या एक पंधरा.
एक लाख पंधरा.
हो.
असं का? मागितलं कोणी मार्केटला?
अरे फोडला बापू. हा मागताय.
मागितलं कोणी मार्केटला? असं आहे का?
हो, एक पाचशे मागताय.
कितीपर्यंत मागताय तरी पण? एक पाचशे मागताय. दाताला कसे होते? करतात होते का?
बारे सहा सहा पुरे नेकटाच पुरा करताय.
असं आहे का? सहा सहा पुरे करताय. बघा मित्रांनो, सहा सहा पूर्ण करताय बैलजोडी वगैरे. माळवी काही बैलजोडी?
हो, वारे आणा.
असं आहे का? बघा मित्रांनो, माळवी जातीची बैलजोडी, मोठ्या मापाची बैलजोडी, एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल मित्रांनो, कारण की सांगायची किंमत आणि शेतकरीची किंमतमध्ये खूप फरक असतो. बघू शकता तुम्ही. तसंच आपण त्यांच्या बाकीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या थ्रू देणार आहे. व्हिडिओ बघा मित्रांनो, एकदम चांगला होणार व्हिडिओ आजच्या. कसे दाताला?
हे जोड ना जोडे
जोडच्या जोडीने दाताला कसे म्हटलं?
यांचे फक्त एकाहत्तर हजार.
एकाहत्तर सांगायचे.
हो, आले तर करून टाकू कमी जास्त.
द्या घ्यायला कसं राहील? आले तर करून टाकू कमी जास्त. गॅरंटी भेटेल संपूर्ण.
मग पुरी गॅरंटी देत पुरी गॅरंटी.
बट्या मारक्या पड्याचे संपूर्ण मालक आपण. बघा मित्रांनो, बस या मारक्या पड्याचे संपूर्ण मालक राहणार ते. बघू शकता तुम्ही. ही जोडची काय किंमत आहे दादा मयूर दादा?
यांचे एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार.
हो,
गावरान आहे का? बघा मित्रांनो, गावरान जातीची बैलजोडी एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
मागवून गेलेली ती
असं आहे का? कितीपर्यंत मागितलं याला?
एकदाची.
एक दहापर्यंत मागितली गेली आहे.
हो,
बघा मित्रांनो, एक लाख दहा हजारपर्यंत ही बैलजोडी मागितली गेलेली आहे. आपले बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला जोडीची संपूर्ण माहिती देतो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि नेहमी त्यांच्याकडे जोडी असते मित्रांनो, असं नाही की त्यांच्याकडे बैलजोडी नसतात. कारण की जर खरेदी वगैरे जर करायची असेल तर तुम्ही धरणगाव तालुक्यात कुठेही ज्या त्यांचा मोबाईल नंबर दिलेला असतो कॉन्टॅक्ट, त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तर मयूर सेठ मोबाईल नंबर द्या बरं.
त्र्याण्णव बावीस झिरो पाच बत्तीस एकवीस.
असं आहे का? ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मयूर सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तसं आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा मित्रांनो. त्यांच्या दावणीतील जे काही व्यवहार वगैरे करतील ते व्यवहार पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या थ्रू दाखवणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही आता धरणगाव तालुक्यातील जे काही व्यापारी शेतकरी असतात त्यांच्या मी तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवलेल्या असतात मित्रांनो. तर मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण जोड्या सांग दाखवणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता. तुमची काय दादा जोडी? असं आहे का? काय किंमत आहे जोडीची? ऐंशी हजार. आपली घरची जोडी आहे का? म्हणजे शेतकरी का व्यापारी तुम्ही? शेतकरी आहे का? बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे, ऐंशी हजार रुपये किंमत आहे. चालू आहे का आम्हाला संपूर्ण? गॅरंटी भेटेल म्हणजे? बघा मित्रांनो, गॅरंटी भेटेल. शेतकऱ्याची जोडी आहे, गॅरंटेड जोडी आहे. ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कसं आहे, कमी रेटमध्ये आणि चांगली वस्तू भेटते मित्रांनो. खात्रीची जोडी शेतकऱ्याची. होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त दादा. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? बोला बरं.
पंच्याण्णव पंचेचाळीस
अडतीस शहाण्णव
अडोतीस शहाण्णव पन्नास. नाव काय तुमचं?
अरुण राज.
अरुण राजपूत. राहणार कुठले? अंबाड्याचे आहे का? मित्रांनो, अंबाडे गावाचे शेतकरी आहे. जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर अंबाडे गावाचे शेतकऱ्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून जोडी वगैरे खरेदी करू शकता. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कसं आहे, शेतकरी आल्यावर करून टाकतील ते कमी जास्त. हे पण स्वतः शेतकरी आहे मित्रांनो. तसं बाकीचे जे काही शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला म- अ, माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या थ्रू. ही जोड बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे. नागोर आपला खिल्लार जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. नांदच खोडा अशी बैलजोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आदिवासी भागातील जे शेतकरी आहे त्यांच्याकडे जोडी मित्रांनो ही. बघा, जोड बघा मित्रांनो, एकदम चांगली मोठ्या मापाची जोड आहे. जोड मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या थ्रू मागून पुढून दाखवलेली आहे. कितने दात आहे दादा आहे?
हा?
कितने दात बैलजोडी आहे?
आता करदात.
करदात कर रे काय?
हो.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला करदात सांगताय ते. आदिवासी भागातील शेतकरी मित्रांनो ते. मा मांगी क्या किसी ने मार्केट में मांगी?
पंच्याऐंशी.
पचासी हजार तक मांगे ले क्या? तुमको कितने तक देने की है?
एक पाच.
एक लाख पाँच हजार तक देने की है. उसमें व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा दादा?
उसमें नहीं होएगा.
नहीं होएगा. फायनल पंच्याऐंशी है क्या?
फायनल पर.
एक तक सोडून.
ऐसा आहे का? मित्रांनो, बघू शकता, ते सांगताय की फायनल पंच्याऐंशी हजारला द्यायची. त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये काहीच कमी जास्त होणार नाही.
मागतोय मी एक पाच.
पंच्याऐंशी में मागेले, एक पाच सांगेले.
असं आहे का? तुम्ही एक पाच सांगितलेली, हे पंच्याऐंशी हजारला मागताय. बघा मित्रांनो, झालेली माग त्याची पंच्याऐंशी हजारला. शेतकरीने सांगितले एक लाख पाच हजार. नाम काय आपका?
देवराम बाराला.
देवराम बारेला. राहणार कुठले?
वराड.
वराडचे आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? बोल.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी. Double zero.
Double zero. एकोणसाठ. नाव काय तुझं?
सागर बारेला.
सागर बारेला. मित्रांनो, जर तुम्हाला खिल्लार जातीची बैलजोडी जर खरेदी करायची असेल, एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तसं त्यांना कॉन्टॅक्ट करा. तसं आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.